गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर ज्ञानेश आणि माझा आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि तुम्ही बाहेर बघत असता, बाहेर खूप पाऊस पडतोय. तर हा पाऊस का रात्रीपासून चालू आहे, का रात्रीपासून ते पडतोच आहे आणि आज सकाळीसुद्धा चालू ना चालूच आहे, म्हणजे तो अजिबात थांबला नाही, रिमझिम असा पाऊस चालू आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि खूप ठिकाणी पाणी साठलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की तिकडे वाड्या साईडला जे तानसा तलाव आहे तो सुद्धा पूर्ण भरलेला आहे वगैरे. तर ते झालं. त्यानंतर बारवी डॅम, बदलापूरला बारवी डॅम वगैरे आहे, तो सुद्धा पूर्ण भरलेला आहे. तर लिटरली त्या आणि बहुतांशी काही जेही डॅ डॅम भरलेले आहेत त्यांचे दरवाजे ओपन केलेले आहेत. कारण मला आज सकाळीच आईचा फोन आला होता की बदलापूरला, त्यानंतर उल्हास उल्हासनगरला जी उल्हास नदी आहे तीसुद्धा पूर्ण भरलेली आहे आणि बदलापूरला बदलापूर नदी आहे, नंतर बारवी डॅम आहे, नंतर चिखलोली डॅम आहे. तर तिथे ते डॅम पूर्ण भरलेले आहे. तर त्याचे त्या डॅमचे दरवाजे ओपन करणार आहेत, त्यासाठी सगळ्या मुलांना सुट्टी दिलेली आहे, सगळ्या शाळांना सुट्टी दिलेली आहे. तर तेच, तर मी सुद्धा ज्ञानीच्या शाळेतून कुठला मेसेज येतो की नाही याची वाट बघत होती. तर मी आधी ज्ञानीच्या टीच ज्या टीचर आहेत, ज्या म्हणजे क्लास घेतात, तो क्लासला जातोय ना तिथे, त्या टीचरांना मी फोन केला, कारण त्यांचा मुलगासुद्धा कॉलेजला जातो, कारण शाळा आणि कॉलेज, तर यांना सगळ्यांना सुट्टी आहे शाळा आणि कॉलेजला. तर त्यांच्याशी बोलली, म्हणजे त्या काकूंशी बोलली. त्यानंतर मग ज्ञानेची जी फ्रेंड आहे, म्हणजे माझी जी फ्रेंड आहे, मी तिच्याशीसुद्धा बोलली की काय आहे वगैरे, कारण कसं ना शाळेला सुट्टी आहे की नाही आपल्याला कळणार कसं. त्यानंतर मग ही सगळी चौकशी करेपर्यंत मला मेसेजसुद्धा आला शाळेतून की शा म्हणजे शाळेला सुट्टी आहे. तर ठाणे जिल्ह्यामध्ये जेवढ्याही शाळा आहेत त्या सगळ्या शाळांना सुट्टी आहे आणि खूप पाऊस पडतो, का रात्रीपासून पाऊस चालूच आहे. तर तेच, तर हे सगळे करेपर्यंत, चौकशी करेपर्यंत एक दीड तास निघून गेलेला आहे. तर तर आज ज्ञानेशला आराम आहे, सुट्टी आहे आज ज्ञानेशला, हो ना?
हो.
मग काय करणार आज?
उपाता.
अच्छा, उपासना करणार. अजून होमवर्क.
होमवर्क.
ओ, तर तेच आता. आणि मला आज थोडं बँकेत पण जायचं होतं, पण पाऊस सकाळपासून पडतो, अजिबात थांबला नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कल्याण डोंबिवलीमध्ये जो पत्री पूल आहे तो तिथपर्यंत पाणी आलेलं आहे. त्यानंतर जी काय बोलतो दुर्गाडी किल्ला आहे, तिथे जी खाडी आहे त्या ती ती म्हणजे ती सुद्धा खाडी भरलेली आहे. तिथलं सुद्धा पाणी रस्ते रोडवरती आलेलं आहे. खूप खूप ठिकाणी पाणी साठलेलं आहे. उल्हासनगर उल्हासनगरसुद्धा भरून वाहिलेली आहे. तर तिथे उल्हासनगरातसुद्धा सगळ्या शाळांना सुट्टी आहे. बदलापूरला बारवी डॅम, चिखलोली डॅम, त्यानंतर बदलापूर नदी हे सगळं भरलेलं आहे. त्यामुळे शाळांना सुट्टी आहे. आणि मुळात बारवी डॅमचे दरवाजे ओपन करणार आहेत वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण पाऊस थांबला नाही आहे, पाऊस पडतोय, अजूनही पाऊस पडतोच आहे, चालूच आहे. मी तुम्हाला दाखवेल. तर सगळ्या मुलांना सुट्टी आहे आणि बाकी आपल्या ट्रेनचं काय माहिती नाही आहे, त्यामुळे ना मी सुद्धा बाहेर जायचं टाळते आहे. आता मी गेली असते बँकेमध्ये वगैरे तर थोडी भीतीच वाटते, एवढ्या पावसामध्ये आपण नाही जाऊ शकत वगैरे, कारण ठिकठिकाणी पाणी साठलेलं आहे. प्लस कल्याण जो स्टेशन आहे, कल्याण स्टेशनला तर खूप पाणी साठतं. हे तर म्हणजे हे तर नेहमीचंच आहे.
आई बस जाते ना सगळी गाड्या आता मोठ्या गाड्या पण भिजते.
सगळ्या भिजतात. तर ते त्यामुळे मी सुद्धा बाहेर जायचं टाळेल. तर आज ज्ञानेशला सुट्टी आहे, तर बघू काय कसं आहे वगैरे. तर तेच पण माझी जी काही कामं आहेत तर ती मी आज करून घेईल. तर बघू कसं काय जमतं वगैरे तेच. तर तेच आता मी थोडा वेळ ज्ञानेशचा अभ्यास करून घेते वगैरे. त्यानंतर माझी पूजासुद्धा बाकी आहे, मी आधी पूजा करून घेईल माझी. आणि पूजा म्हणजे दिवाबत्ती झालेली आहे. बाकी मला काही ग्रंथ वाचायचे ते ग्रंथ वाचून घेते, नंतर मग ज्ञानाचा अभ्यास वगैरे, नंतर बघू काय असेल ते वगैरे. पण माझी जे काही महत्त्वाचे कामं आहेत, जी पेंडिंग आहे ती मी आज करून घेईल.
कुठे भेटते?
हां,
कुठे भेटते?
आहेत काही मला व्हिडिओ क्लिप काढायचे आहेत वगैरे बाळा.
मम्मी मला पण मला ड्रॉइंग करायचे कलर.
<laughs> अगं माझे. ओके, मग तो ड्रॉइंग कर. चला.
तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी मनोरा केलेला आहे. माझ्याकडे काही फुलके शिल्लक होते, तर मी त्याचे छोटे छोटे तुकडे करून जिरं राई आणि कढीपत्त्यावरती मी फोडणी दिलेली आहे. आणि असा हा मनोरा ज्ञानेशला खूप आवडतो. तर जेव्हाही चपात्या शिल्लक राहतात, चपाती किंवा भाकरी जेव्हा शिल्लक राहते तेव्हा मी असाच मनोरा करते. म्हणजे छोटे छोटे तुकडे करून पूर्णपणे म्हणजे फोडणीला देते राई, जिरा आणि कढीपत्त्यावरती. तुम्ही इथे बघू शकता, इथे पाऊस थांबलेला आहे. मला असं वाटलं की दिवसभर पाऊस चालूच राहील चालूच राहील, पण नाही, पाऊस आता थांबलेला आहे थोड्या वेळासाठी. तर तेच, तर आता मी आणि ज्ञानेश आम्ही पटापट आता नाश्ता टाईप जेवण करून घेतो. कारण म्हणजे हा मनोरा ज्ञानेशच खाणार आहे, मी फक्त फरसाण खाणार आहे, लसूण चिवडा खाणार आहे, कारण मला लसूण चिवडा खूप आवडतो. तर आजचं हे जेवण आहे.
Good evening guys. तर संध्याकाळची वेळ आहे. ज्ञानेश क्लासला गेलेला आहे. त्याचा पाचचा क्लास होता, तो साडेपाचला गेला, आता वाजले सहा. तर तो क्लासला गेला आहे. तर मी एक तासामध्ये पटापट मला साफसफाई करून घ्यायची आहे. जास्त नाही, फक्त पंखे पुसून काढायचे आणि फक्त हे काही झाडं आहेत तेच फक्त काढायचं आहे आणि सोफे पुढे सरकून फक्त त्यांच्या पाठीमागचं झाडून घेऊन पुसून काढायचं आहे, एवढंच, बाकी काही नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर विचार केला की चला पटापट करून घेऊया. आणि तुम्हालाही माहिती असेल, चार तारखेपासून, चार ऑगस्टपासून श्रावण सुरू होतो आहे. तर श्रावण सुरू होण्याच्या अगोदर मला साफसफाई करायची आहे. बाकी रविवारी दीपपूजा आहे, म्हणजे मला असं वाटतं की तीन तारखेला तीन तारखेला दीपपूजा आहे. तर त्याच्या अगोदर आपण आपलं घर स्वच्छ साफ केलेलं बरं श्रावणाच्या अगोदर. आणि मी तुम्हाला सांगेल की मी साधारणपणे एप्रिल महिन्यामध्ये घर स्वच्छ साफ केलं होतं, त्यानंतर केलं नव्हतं. तर तेच, तर जास्त काही जाळं वगैरे नाही, अगदी थोडं थोडं कुठेतरी थोडंफार दिसतंय. तरी पण असं वाटतं की बाबा श्रावण सुरू होते तर त्या अगोदर आपण पटापट सगळी साफसफाई करून घेतलेली बरी असते. आणि तुम्हाला हे माहिती आहे, श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण असतात. नागपंचमी असते, रक्षाबंधन असतो खूप, त्यानंतर श्रावणी सोमवार असतात, श्रावणी गुरुवार असतात, कोणी शनिवारसुद्धा पकडतं. तर श्रावण श्रावण महिना आहे ना तो खूप छान असतो आणि खूप सही असतो. आणि त्यावेळेस ना म्हणजे श्रावण महिना सुरू झाला ना की सगळीकडे प्रसन्न असं वातावरण असतं. मंदिरात जावं तर तिथेसुद्धा म्हणजे छान असं वातावरण असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ते आता मी पटापट साफसफाई करून घेते.
तर आज नेक्स्ट डे आहे. तर मी कालचा व्हिडिओ एंड नव्हता केला, तो मला आज एंड करायचा आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, मी काल रात्री साफसफाई केली. तर ज्ञानेश क्लासला जातो तेव्हा तो गेल्यानंतर मला साधारणपणे दोन तास तर इझिली मिळतात आणि या दोन तासामध्ये मी पटापट साफसफाई करून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की कसं ना, समजा मुलं घरात असते आणि तेव्हा आपण जर साफसफाई करू मग काय होतं माहिती आहे का, मुलं ना तुम्हालाही माहिती आहे इकडून हॉलमधून बेडरूम, बेडरूममधून हॉल, नंतर मग सोफ्यावरती बसा, तेच पाय सोफ्यावरती, सगळीकडे धूळ ना धूळ होते. म्हणून जेव्हा ज्ञानेश स्कूलमध्ये जातो किंवा तो क्लासमध्ये जातो त्या ह्याच्यामध्ये मी पटापट साफसफाई करून घेते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता श्रावण महिना जवळ येत आहे, म्हणजे चार तारखेला श्रावण महिना आहे. तर त्याच्या आधी दीपपूजा येते. तर तेच. आणि दीपपूजेच्या अगोदर मी पूर्ण घर स्वच्छ साफ करते. आणि तुम्हालाही माहिती आहे श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण वगैरे येतात. तर आपलं घर जर स्वच्छ साफ असेल आणि आणि एक गोष्ट सांगितली, जर आपल्या घरामध्ये स्वच्छता असेल ना तर तिथे लक्ष्मी नांदते, हे मुळात महत्त्वाचं आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे श्रावण महिना खूप छान असतो, प्रसन्नदायी असतो. आणि मला तर खूप छान वाटतं श्रावण महिना, मला आवडतो श्रावण महिना. तर तेच. आणि त्या श्रावण महिन्यामध्ये खूप छान प्रसन्न असं वातावरण असतं. श्रावणी सोमवार येतात, श्रावणी गुरुवार येतात, शान श्रावणी शनिवार येतात. त्यानंतर नागपंचमी आहे, रक्षाबंधन आहे आणि त्यानंतर असे छोटे छोटे सणसुद्धा आहेत. प्लस हरताळिका येतात, नंतर मग दहा दिवसांचे गणपती असतात. हे सगळं प्रसन्न वातावरण असतं, तर खूप छान वाटतं. त्याच्यामुळे कधी कधी असं वाटतं की आपण आपलं घर जर स्वच्छ साफ ठेवलं तर आपल्या घरी लक्ष्मी नांदते. आणि त्याच्यामध्ये जर श्रावण श्रावण महिना असेल आणि त्या श्रावण महिन्यात जर आपल्या घरात घरामध्ये पूजा वगैरे होत असतील, आपण पूजा तर करतोच, तर तेव्हा ते प्रसन्न वातावरण असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की काल मला जवळजवळ दहा साडे दहा वाजले, त्यामुळे मी पटापट खिचडी भात केला होता. खिचडी भात करून आम्ही खाऊन घेतला आणि झोपून घेतलं. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.